राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी हदगाव तालुक्यासह बरडशेवाळा, पळसा, मनाठासह परिसरात ठिकठिकाणी विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर पळसा येथील सामाजिक कार्यकर्त्या सविता निमडगे पळसेकर यांच्या आयोजनातून बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी वर्गाचा सन्मान व दहावीमध्ये अतिशय हलाखीच्या परिस्थितीवर मात करीत सत्त्याण्णव टक्के घेऊन उत्तीर्ण झालेली हर्षदा माधवराव नरोटे व प्रतीक्षा मस्के पळसेकर यांचा उल्लेखनीय यशाबद्दल सन्मान करीत अहिल्याबाई होळकर जयंती साजरी करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एस वाय मुरमुरे, कृषी विस्तार अधिकारी व्ही आर चिंचोलकर, विस्तार अधिकारी पवार, वैद्यकीय अधिकारी doctor S B Bhise, doctor K C Barge, sarpanch Dnyaneshwar Maske, police Patil Dattatray Maske, माजी सरपंच गणेशराव मस्के, विश्वनाथ शिखरे, विठ्ठलराव मस्के पळसेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर दहीभाते, केशवराव नरोटे डोरलीकर, उत्तमराव मस्के, कलावती ढाके, श्रीधर कुमकर, आरोग्य सहाय्यक S J Swami, B D Rathod, आरोग्य सहाय्यिका एल एम वाघमारे, औषध निर्माण अधिकारी जी यू देशमुख व आरोग्य सेविका V K Kalsare, S B Tekale, अधिपरिचारिका जे के पडघणे, कनिष्ठ सहाय्यक एस एन सूर्यवंशी, कार्यक्रम सहाय्यक एस बी पांढरे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अश्लेषा गाढे, वाहनचालक गजानन. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
आणि स्कॉलरशिपमध्ये घवघवीत यश केलं, त्यांचासुद्धा कौतुक केला. चांगलं काम त्यांच्या हातून होत आहे आणि निमडगेताईचं प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात त्या. त्या माग मागच्या वेळेस माजी सैनिकांचा सत्कार त्यांनी आयोजित केला होता. वृक्षारोपणाचे बरेचसे काम करतात आणि त्या आजूबाजूला कुठं काही गोरगरीब लोक असतात त्यांना मदतीचा हातसुद्धा ते वेळोवेळी देतात आणि ते आम्हाला प्रत्येक छोटेखानी कार्यक्रम का असणार आवर्जून आठवण करतात. त्यांचं खरंच काम या ठिकाणी चांगलं आहे. या निमित्तानं एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
तसेच आपले तिथं टाळ्या वाजवून सत्कार करू. आणि मी पूर्ण व्यासपीठाला अशी विनंती करतो की.
तुम्हाला.
सरपंच, पोलीस पाटील आणि सर्व अधिकारी सगळेजण आपण जमलो आनंद होतो की देवीनं आणि ते आपल्यासाठी तसेच आपल्या आज परिसरामध्ये.